नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत यवतमाळ जिल्ह्यातील कळंब तालुक्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस याची पदभरती निघालेली आहे. तर त्याची शेवटची तारीख आणि सुरुवात कधीपासून झालेली आहे फॉर्मची, याविषयी मी तुम्हाला डिटेल्सपणे सांगणार आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदे किती रिक्त आहेत याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि नेहमी अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, या ठिकाणी इथे पाहू शकता तुम्ही एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प कळंब अंगणवाडी मदतनीस पदे भरती आहे. तर जाहिरात कधी 2025ची म्हणजे आता आलेली आहे. तर या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की आपण मेन मुद्द्यावर जाऊ आता. तर या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता जाहिरात कधी, जिल्हा यवतमाळ, दिनांक दिलेला आहे 6/2/2025ला ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर या ठिकाणी लास्ट डेट वगैरे काही यांनी दिलेली नाही, कारण माझ्यापाशी एवढंच पत्र आलेलं आहे. तर माझ्या मताने 20-25 तारीख असेल मित्रांनो. तुम्ही जवळ चौकशी करू शकता जवळच्या तुमच्या ग्रामपंचायतमध्ये किंवा जिल्हा परिषदमध्ये किंवा पंचायत समितीमध्ये तुम्ही जाऊन हे करू शकता, चौकशी करू शकता. तर चला मित्रांनो, कोणत्या विभागात आहेत हे तरी सांगतो तुम्हाला, म्हणजे निदान तुम्हाला जाण्यासाठी सोपं जाईल. तर एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कळंब खालील ग्रामपंचायत कार्यक्षेत्र केंद्र शासनाच्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत रिक्त मंजूर अंगणवाडी वरील संदर्भ दिलेला आहे त्यांनी. सेविका आणि मदतनीस जे आहेत अंगणवाडीचे त्यांचे पद मानधन पदासाठी पात्र महिला उमेदवाराकडून नमुन्यातील अर्ज मागविण्यात येत आहेत. तर मित्रांनो, कोणते आहेत ते बघू. इथं दिलेले आहेत ग्रामपंचायत, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही ग्रामपंचायत आहे. त्यानंतर अंगणवाडी क्रमांक दिलेला आहे, नाव आणि क्रमांक. यानंतर अंगणवाडी सेविका पद आहे आणि इथं मदतनीस पद आहेत आणि एकूण किती पदं रिक्त आहेत इथं दिलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी इथे पाहता धोत्रा म्हणून आहे. धोत्र्याच्या ठिकाणी एक धोत्राच आहे, धोत्राचं अंगणवाडी क्षेत्र आहे त्यांचं. तर एक अंगणवाडी सेविका पद रिक्त आहे, मदतनीस नाही आहे त्या ठिकाणी. नंतर पिंपळशेंडा म्हणून आहे, पिंपळशेंड्यामध्ये एक अंगणवाडी सेविका पद रिक्त आहे. नंतर पालोती म्हणून आहे, पालोतीमध्ये एक अंगणवाडी सेविका पद रिक्त आहे. त्यानंतर मलकापूर आहे, मलकापूरमध्ये वडगाव आहे, वडगावमध्ये एक पद रिक्त आहे, अंगणवाडी सेविका आहे. मसोळा म्हणून आहे, मसोळामध्ये अंधबोरी म्हणून आहे एक गाव, आपलं एक पद रिक्त आहे अंगणवाडी सेविकेचं.
त्यानंतर हुस्सानापूर आहे, हुस्सानापूरमध्ये सुकळी म्हणून आहे, त्या ठिकाणी एक आहे अंगणवाडी सेविकेचं पद. हे दानोडा म्हणून आहे, दानोड्याच्या ठिकाणी एक आहे पद. नंतर मानकापूर आहे, मानकापूरच्या ठिकाणी एक पद रिक्त आहे. नीलज म्हणून आहे, नीलजच्या ठिकाणी एक पद रिक्त आहे. नंतर अंतरगाव आहे, अंतरगाव 2मध्ये एक पद रिक्त आहे. त्यानंतर माटेगाव आहे, परसोडी खुर्द आहे, तिथे एक पद रिक्त आहे. बेलोरी गांधीनगर आहे, तिथे एक पद रिक्त आहे. नंतर चामार्डा, चामार्डा का चांबडी काय ओळखू येत नाही हे अक्षर, तर या ठिकाणी बोलानी म्हणून आहे, बोलोनी म्हणून काय बेलोनी म्हणून आहे, एक पद रिक्त आहे. त्यानंतर या ठिकाणी आलोडा म्हणून आहे, आलोडा म्हणून एक आहे, एक पद रिक्त आहे. त्यानंतर गणेशवाडी म्हणून एक आहे, त्या ठिकाणी एक पद रिक्त आहे. चिंचोला म्हणून टालेगाव एक आहे, त्या ठिकाणी एक पद रिक्त आहे. त्यानंतर या ठिकाणी इथे पाहू शकता, या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी दिलेलं आहे त्या त्या ठिकाणी एक आहे. आणि हे गणेशवाडीला की नाही दोन पद रिक्त आहेत. गणेशवाडीला एक मदतनीस आणि अंगणवाडी सेविकाचं पण रिक्त आहे आणि मदतनीसचं पण रिक्त पद आहे. त्यानंतर चिंचोली म्हणून आहे, चिंचोलीच्या ठिकाणी पण एकच पद रिक्त आहे, ते अंगणवाडी सेविकेचं. नंतर नाचगाव म्हणून एक आहे, त्या ठिकाणी एक मदतनीसचं पद रिक्त आहे. त्यानंतर जोह मोहा आहे, जोह मोहाच्या ठिकाणी एक अंगणवाडी सेविकेचं पद रिक्त आहे. नंतर मेंढला शंकरपूर म्हणून आहे, त्या ठिकाणी एक पद आहे रिक्त अंगणवाडी सेविकेचं. त्यानंतर सातफळे म्हणून एक आहे, त्या ठिकाणी एक पद रिक्त आहे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसचं. त्यानंतर या ठिकाणी इथे पाहू शकता माटेगाव म्हणून सांगवी आहे, त्या ठिकाणी एक मदतनीसचं पद रिक्त आहे. चिंचोली म्हणून एक आहे, या ठिकाणी पण मदतनीसचंच एक पद रिक्त आहे. त्यानंतर माळवणी म्हणून आहे, माळवणीच्या ठिकाणी एक पद रिक्त आहे अंगणवाडी सेविकेचं. त्यानंतर कवठा आहे, कवठा 2मध्ये एक पद आहे अंगणवाडी मदतनीसचं आहे. त्यानंतर शेळी म्हणून आहे, हिवरी, त्या ठिकाणी एक पद अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसचं एक पद रिक्त आहे. आष्टी आहे, आष्टीमध्ये आगासपोड आहे, आगासपोडच आहे ना, तर या ठिकाणी एक पद आहे अंगणवाडी सेविकेचं. त्यानंतर अंगणवाडी सेविकेचं आहे, अंगणवाडी मदतनीसचं नाही. त्यानंतर मेथीखेडा आहे, या मेथीखेड्याच्या ठिकाणी पिलखाना म्हणून एक आहे, या ठिकाणी एक मदतनीसचं पद रिक्त आहे. तर टोटल अंगणवाडी सेविकेचे पद 22 आहेत आणि मदतनीसच्या 6 पद आहेत. अशा पद्धतीचे एकूण 28 पदं रिक्त आहेत. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे कोणी यवतमाळ जिल्ह्यातलं असेल, यवतमाळ जिल्ह्यातलं त्यातल्या त्यात कळंब तालुक्याचं, तर त्यांनाही लिंक नक्कीच शेअर करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नेहमी अपडेट राहण्यासाठी. तर thank you मित्रांनो.